राज्यातील शेतकऱ्यांसाठी सकाळच्या महत्त्वाच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. बातमीपत्रास आपण सुरुवात करूया. दिवसा वीज वापरल्यास मिळणार अधिक सवलत, महावितरणचा प्रस्ताव. घरगुती ग्राहकांना दर कपातीसह दुहेरी लाभ, TOD metre मोफत मिळणार. यंदा गोड द्राक्षांची प्रतीक्षा, अवकाळी पावसाचा उत्पादनाला फटका, हंगाम महिनाभर लांबणार. त्यानंतर बातमी आहे, मेंढपाळांना तंबू सोलर लाईटचे वाटप. जुन्नर वन विभागाच्या वतीने मेंढपाळांना तंबू आणि सोलर लाईटचे वाटप अधिकाऱ्यांनी केल्याने आनंद व्यक्त करण्यात येत आहे. राज्यात गवार 2000 ते 13,000 रुपये प्रति क्विंटल, सांगलीत 3000 ते 6000 रुपये दर, कळमनुरीत 2000 ते 6000 रुपये दर. उद्योगपतींकडून खंडणी मागणाऱ्यांना माफी नाही, अजित पवार यांचा इशारा. बंदुका दाखविणाऱ्यांवर सुद्धा कारवाई करणार. तरुण पिढी मैदानाकडे वळावी यासाठी महाराष्ट्र केसरी स्पर्धा, पोपटराव पवार यांचे प्रतिपादन. अहिल्यानगरला स्पर्धेला सुरुवात. सोशल मीडियाच्या आक्रमणामुळे मैदानावर तरुण पिढी येत नाही, त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. भावांतर योजनेचा सरकारला विसर पडला काय? सोयाबीनच्या घसरत्या दरावरून नाना पटोलेंची विचारणा, नाहीतर आंदोलन करणार असा दिला इशारा. अपंग गर्भवती नवदाम्पत्याला आता विठ्ठलाचे तात्काळ दर्शन, मंदिर समितीचा नवीन निर्णय. संसदेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन शुक्रवारपासून, उद्या आर्थिक पाहणी, शनिवारी अर्थसंकल्प. शेतकऱ्यांची मागणी पूर्ण होणार का? बियाणे, खते, कीटकनाशकाचे लिकिंग करू नये, कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या सूचना. शेतकरी हितांचे अनेक निर्णय या काही पुढील काळात घेणार असे प्रतिपादन त्यांनी एका कार्यक्रमात बोलताना सांगितले. पोषण आहारात मसाले भात, व्हेज अंडा पुलाव. पोषण आहारात 12 पाककृतींचा समावेश. आहार पद्धतीत सुधारणा. साखरेसाठी सरकारकडून निधी देणार नाही असंही शासनातर्फे सांगितलेलं आहे. त्यानंतर महत्त्वाची बातमी आहे, संसदेचे आजपासून अर्थसंकल्पीय अधिवेशन. मोदी सरकारची अग्निपरीक्षा. कुंभमेळ्यातील चेंगराचेंगरी, शेतकरी आंदोलन, वाढती महागाई या मुद्द्यावर विरोधक घेरणार. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या झटपट बातम्या. धन्यवाद.